नमस्कार, मी radhakrushna ranpise. तर आज मी आपल्या जी देशाची जी संसद आहे, तर संसदेतील जे कामकाज असतं त्या संदर्भात दोन शब्द बोलणार आहे. मित्रांनो, देशाच्या जनतेच्या टॅक्सवर संसद चालते आणि संसदेच्या कामकाजासाठी दिवसाला कोट्यवधीचा खर्च लागत असतो. परंतु आज आपण परिस्थिती बघतो, सध्या पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे पावसाळी. तर ह्या अधिवेशनामध्ये अक्षरशः खासदार लोकांचा गोंधळ चाललेला असतो. आपण टीव्हीवर बघत असतो की त्यांचा गोंधळ इतका चाललेला असतो, जस काय बैल उधळत येत अशा प्रकारचं म्हणजे त्यांचं आचरण असतं. आणि नाईलाजानं लोकसभेच्या अध्यक्षाला, राज्यसभेच्या सभापतीला म्हणजे तहकूब करावं लागतं. लोकसभा, राज्यसभा हे अतिशय अशोभनीय गोष्टी आहेत मित्रांनो. आणि म्हणून कधी कधी हे बघत असताना असं वाटतं की आपण उगाच ह्या लोकांना निवडून दिलं, आपण इतका, कारण आपल्यासमोर पर्याय नसतो. जे उमेदवार उभे राहिलेले असते ते म्हणजे सध्याच्या राजकारणामध्ये राजकारण कलुषित झालेलं आहे, काही लोकांनी कलुषित केलेलं आहे, त्यामुळे चांगले लोक राजकारणात येत नाहीत आणि नाईलाजाने जे लोक उमेदवार आहेत जनतेला त्यांनाच निवडून द्यावं लागतं. आणि असे आपल्याला समोर गोंधळ घालणारे माणसं आपल्याला दिसत आहेत. तर हे अतिशय लोकशाहीसाठी चिंताजनक गोष्ट आहे मित्रांनो. आणि म्हणून आज जसं ब्युरोक्रेसी, आज जी लोकशाही आपल्या देशाची जिवंत आहे ती फक्त ब्युरोक्रेसीमुळे, सनदी अधिकाऱ्यामुळे आहे. जे सनदी अधिकारी आहेत हे एथिक्स, नीतिशास्त्राच्या अभ्यासक्रम हा त्यांचं फाउंडेशन असतं अभ्यासक्रमाचं. आणि म्हणून आपल्या भारताची जी लोकशाही आहे ती फक्त हे जे अधिकारी वर्ग आहेत, UPSC, MPSC मधून आलेले जे लोक यांनी ती सांभाळलेली आहे मित्रांनो. जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो तर हे कशा प्रकारचं वर्तन करतात हे आपण टीव्हीवर बघतोच आहोत. म्हणून आज सर्व लोकांना म्हणजे राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये जे विचार मंथन करण्याची गरज आहे, अवलोकन करण्याची गरज आहे की आज ह्या खासदारांना सुद्धा प्रशिक्षणाची गरज आहे, यांना सुद्धा नीतिशास्त्राचं धडे देण्याची गरज आहे. आणि म्हणून जोपर्यंत आम्ही या लोकप्रतिनिधींना चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देणार नाही, म्हणजे त्याचा रिझल्ट, त्याचा परिणाम आपल्याला चांगला मिळणार नाही. म्हणून आज जे कोट्यावधी रुपयाचा जो खर्च होतोय जनतेच्या टॅक्सवर, जे संसद त्याच्यावर चालते, तर ह्या गोष्टी आता आपण कुठेतरी थांबवल्या पाहिजे आणि चांगले उमेदवार, जेणेकरून आपला देश, आपली देशाची परिस्थिती, प्रगती, समृद्ध भारत बनवण्यासाठी मदत करतील अशा प्रकारचं काम त्यांच्या हातून होईल, त्यासाठी आपल्याला तर ह्या लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.